मग मित्रांनो, आज आपण शेतामध्ये तिथं कोप केलेली आहे अशी गवताची, ती आपण पाहण्यासाठी आलेली. ती कोप म्हणजे कशा प्रकारे केली आणि ती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि ती असं वाटाणे, हरभरे, गहू केलेला असलं ना, ते सांबरे येऊ नये म्हणून आणि किंवा माकडं वगैरे असतात, असं डुकरं बिकरं येतात ना, त्यासाठी केलेली. मग चला मग आपण डायरेक्ट भेटूया झोपडीपाशी. आणि जर नवीन व्हिडिओला आले असतील ना, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग आपण निघूया झोपडी बघण्यासाठी. धर, चालू कर आता.
आता परत चालू करू.
हां, इकडे डायरेक्ट कोपी बशी असे अशा प्रकारे कोपे. मग हे हरभरा तुम्ही बघू शकता, हरभरा वालाच्या शेंगा अशा बनवल्या असल्या तर इथं डुकरं सांबरं, डुकरं सांबरं वगैरे असे त्रास देतात, त्याच्यामुळे आणि बनवलेली ती आजोबा आता कोपीमध्ये नाही. बघा तुम्ही आतमध्ये दाखव तुम्हाला कशा प्रकारे कोपी हे बघा. तिथं सावली एकदम मस्तपैकी, झोप पण अशी छानपैकी येते इथं. आणि आजोबांना बॉटल बिटल आणलेली मस्त एकदम, पाणी बिणी सगळं इथं व्यवस्थित. अशी जंगलामध्ये अशी प्रकारे कोप केली जाते आणि ते राखलं नाही तर ते आपल्याला त्याचा काही फायदा होत नाही ना, त्याच्यामुळं अशा प्रकारे बनवले जाते लाकडाची, पूर्ण लाकडामध्ये. बघा आतमध्ये बघू, दुसरं बघू. काय ना बाबा आता बरं बाबा, ही कोप बनवायला बाबा काय काय वस्तू लागत आहे बाबा बनवायला तुम्ही?
आता हे काय दिसतंय काय काय?
नाही पण मग हे पाला वगैरे लावला समजा आतमध्ये काही यासारखी गैची भीती नाही ना?
आतमध्ये काय भीती आहे त्याला?
आणि हे लाकडं बिकडं कुठून आणले तुम्ही सगळी लाकडं वगैरे ही सगळी जमा करून?
लाकडं वगैरे आणली जंगलात.
मग हे आता संध्याकाळी इथे तुम्ही झोपणार का म्हणजे?
हा.
सांबरं बिंबरं काही अजून काय कोणकोणते प्राणी येतात इथं हरभरा खायला तुमचा?
सांबरं येतात ना. सांबरा अजून नाही आली, पण येतात ह्या इकडं मागे येतात.
हा, म्हणजे तुम्ही आधीच रे मान थोडी यांच्या अगोदर.
हा.
आता परत किती वाजता येणार संध्याकाळी तुम्ही?
संध्याकाळी इथंच, आता इथंच आहे मुक्कामच इथं.
आणि लाकडं बिकडं कुठून जमा करून आणले तुम्ही जंगलातून? किती लांब आहे बुवा?
जंगल आहे आता आणि ती आता आताच तोडली आपली शेतातून.
शेतातून तोडलेली, पण चांगली अशी तोडलेली आहे आजोबांनी मस्तपैकी. बघा तुम्ही खूप कशा प्रकारे आतूनही तुम्हाला मी दाखवलेली सगळं व्यवस्थित, बाहेरून पण दाखवली खूप.
राखण करतात.
हा.
बरं, याचा फायदा होतो का तुम्हाला? इकडे संध्याकाळ जर मग नेला समजा सांबरा वगैरे वगैरे आली समजा खाऊन गेली तर मग?
आता इथं असल्यावर मग कशी काय खाते, पण नसल्यावर मग खाणार.
हा, नसले तुम्ही येणारच ती.
हा?
पण खूप माझे चांगले फाट्या वगैरे आणले. जेवण बिवण तुम्ही घरूनच करून येतात का?
घरी येऊनच.
आणि अजून काय बाबा तुमची समस्या कसं बाबा तुम्हाला कोपीला अजून साहित्य वगैरे पाणी वगैरे आणलं का नाही तुम्ही?
पाणी आणलं की.
स्टॉप करी.